नमस्कार. आज आपण करूयात उरलेल्या पोळी व भातापासून कुरकुरीत असे खमंग चवीचे लागणारे vade. त्याकरता लागणारं साहित्य आहे हा शिळा भात आहे उरलेला, उरलेल्या पोळ्या, ह्याचं काही प्रमाण नाही, असेल तेवढं घ्यायचं. हळद, आलं मिरची लसणाची पेस्ट आहे, मीठ, पांढरे तीळ, कोथिंबीर आणि धणेजिरे पावडर. प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पोळी अगदी बारीक कुस्करून घ्यायची, आपल्याला जाडसर ठेवायची नाही, एकदम बारीक अशी मिक्सरमधनं काढून घ्यायची. ही बघा आपली पोळी छान मिक्सरमधनं मी बारीक काढली आहे. त्यात आता आपण आपला उरलेला भात आहे तो घालूया. नंतर पांढरे तीळ, हा ओला मसाला, कोथिंबीर, हळद, धणेजिरे पावडर आणि मीठ असं घालून आपल्याला हा मस्त एकजीव असा घट्ट गोळा तयार करायचा आहे. ह्यात पाणी अजिबात घालायचं नाही आहे. आपल्या भाताच्या ओलसरपणानेच हे छान घट्ट भिजवलं जातं. आता हे थोडंसं मी बेसन एकजीव होण्याकरता घातलं आहे. व्यवस्थित घट्ट गोळा करून घ्यायचा आहे, मळून मळून चांगला. हा बघा आपला गोळा असा घट्ट तयार झाला आहे. आणि हे तेलातलं आपल्याला लगेचच तळायचे आहेत. हे पाच मिनिटातच तयार होतात. तुम्ही अगदी सकाळी उठल्यावर टिफिनला पटकन काय द्यावं हा प्रश्न असतो काही वेळेस, तेव्हा पटकन हे करू शकता. जर पोळी भात वगैरे उरलं असेल, शिळं जर उरलं असेल, पटकन काहीतरी त्याचं नेहमी नेहमी आपली फोडणीची पोळी किंवा फोडणीचा भात हेच प्रकार होतात. त्याऐवजी हे जर असे करून खायला दिले मुलांना तर अगदी चविष्ट लागतील. आणि मुख्य म्हणजे टिफिनमध्ये दिल्यानंतर हे जवळजवळ टिफिनच्या म्हणजे खायच्या वेळेपर्यंत कुरकुरीतच राहतात, त्याच्यामुळे खूप छान लागतात हे. हे बघा आपले असे छान खरपूस तांबूस तळून झालेत vade. अतिशय सुंदर असे लागणारे हे vade एकदा नक्की करून पहा. तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you. माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.